त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करताय. बच्चू कडू साहेब, आपण हा विचार केला नाही की आपण कोणावर बोलतोय, की ज्यांच्या 3 पिढ्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी कार्यरत आहेत, शेतकऱ्याच्या हितासाठी झटत आहेत, त्यांच्यावर आपण बोलताय. आपलं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं समाजकार्यात, राजकारणात त्यांचं तेवढं त्यांचं राजकीय वय तेवढं आहे. आणि अशा माणसावर बोलताना आपण तोंड सांभाळून बोलायला पाहिजे होतं. बाकी राहिला विषय तुम्ही दिलेल्या जाहीर केलेल्या बक्षिसाचा, की राधाकृष्ण विखे पाटलांच्या गाडीवर दगड मारला तर मी त्याला 1 लाख रुपये देईल. अरे त्यानंतरही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची प्रतिक्रिया काय आहे की मी बच्चू भाऊंची भेट घेईल, त्यांचा गैरसमज दूर करेल. कारण ते एक संयमी नेते आहेत, सृजनशील नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये कधीही त्यांनी वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा बेताल वक्तव्य कधी चुकूनही केलेलं नाही. परंतु तुम्ही जर या भाषेत बोलत असाल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे कार्यकर्ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असे आहेत की तुमची गाडी फोडून तुमच्या तोंडाला काळं फासणाऱ्याला त्यांची गरज नाही, आम्ही 2 लाख रुपयाचं बक्षीस देऊ. आपण यापुढे बोलताना साहेबांविषयी आदरपूर्वक बोलावं. ज्यांची मदत आपण वारंवार घेतली, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री असताना अनेकदा आपण त्यांच्याकडे कामासाठी येत होता. आपण अशा माणसावर बोलताना जपून बोलावं बच्चू कडू साहेब यापुढे, अन्यथा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांवर प्रेम करणारा आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा एवढा मोठा कार्यकर्त्याचा संच आहे की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात पाऊल टाकणं आपल्याला मुश्किल करून टाकू.